उपाशी मित्रमंडळ संघटना.
अजून कोणाला भेटलं नाही काय?
नाही भेटलंय, नाही भेटतच नाही. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या व्लॉगमध्ये. आपण आज चाललेलो आहे फिरायला. कुठे चालले ते तुम्ही डिस्क्रिप्शनचं टायटल बघून समजलं असेलच. तर आपल्यासोबत आज आहेत वडनाका मित्रमंडळ, सर्व परिवार आहे. त्यामुळे मागे आम्ही गेलेलो ह्याला रघुवीर घाटात, खूप वर्ष आली त्याला, तेव्हा पण धमाल गेलेली आणि आज पण धमाल होणार आहे, आपल्याला व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ शॉर्टमध्ये नक्की बघा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला एन्जॉय. तर मित्रांनो, मस्त की तयारी झालेली आहे, सर्व मित्रमंडळी आपले जमलेले आहेत इकडे आणि आपल्याला भेटले तो मोठा इन्फ्लुएन्सर रोहित खबरे, आपला बालपणीचा मित्र.
नमस्कार.
रोहित, काय मग आज संध्याकाळी एकदम जोरात कार्यक्रम आहे.
आज जोरात कार्यक्रमाला चालू आहे आणि त्यात हा पाऊस आहे चिपळूणचा. ऍक्च्युली पुण्यात पाऊस नाही, पण इकडे चिपळूणला लय पाऊस आहे.
हां
आणि बघताच क्षणी आपल्या तेजस भावाची ओळख झाली. भाऊ कॅमेरा घेऊन रेडीच होता, म्हटलं भेटू पाच मिनिटं.
मित्रांनो, आपण आता कुंभार्लीमध्ये पोहोचलेलो आहे आणि इथनं समोरचा व्ह्यू जो आहे सह्याद्री डोंगराचा तो बघा कशा प्रकारे आहे. पहिला आपण आता स्टॉप घेणार आहे रेस्ट हाऊसला, तिकडून मग आपले दोन तीन स्टॉप आहेत ते घेत घेत आपण जाणार आहे. तर चला आपण सगळी आता मित्रमंडळी जमलेलो आहोत. हे बघा, पाठी निहारजी आहेत, यश पाटी, सिद्धू आणि इकडे विवेक
वाह आणि
वाहक आणि चालक. मित्रांनो, जरा एक स्टॉप घेतलेला आहे मधीच आणि स्वर्ग म्हणजे कोकण का म्हणतो आपण, त्याचे एक, एक छोटंसं उदाहरण तुम्हाला दाखवतोय बघा. मित्रांनो, आता आपण कुंभार्ली घाटामध्ये आहोत आणि इथनं जो व्ह्यू दिसतो ना घाटामधला, जो घाटानुभव आहे तो एकदम टॉपचा आहे, टॉपचा. चला तो आपण अनुभव घेऊया.
मित्रांनो, फायनली आपली एंट्री झाली आहे स्वर्गात. स्वर्ग म्हणजे कोकण आणि कोकणातला हे वातावरण जे आहे ना ते तुम्ही अनुभवा आणि एन्जॉय करा. चला तर मित्रांनो, आपण आता घाटमातामध्ये आहोत आणि इथं मस्तपैकी आता गरमागरम आहे बघा भजी आणि मिरची With cold drink खायला घेतलेली आहे मस्तपैकी.
है ना, भजी with this cold drink.
आणि इकडनं आता आपण परत खालती जाणार आहोत आणि तिथे जाऊन आपला सिक्स्टी फाय मटन भाकरीचा कार्यक्रम आहे तो आपण एन्जॉय करणार आहोत. तर इथं जरा भजी बिजी खातो मस्त की चर्चा करतो मित्रांसोबत आणि मग भेटतो तुम्हाला थोड्या वेळातच. तर मित्रांनो, आपण आता घाटमातामध्ये आहे, म्हणजेच कुंभाली चालण्याचा घाट जो संपतो तिथे आहे. पुढे आपण धबधब्याजवळ जाऊन आलेलो आहे. आपण आता दुसऱ्या स्पॉटवर जातोय आणि इथनं जे धुकं झालेलं ना समोरचं, हे बघा, बघू शकता तुम्ही. हे बघा व्ह्यू बघा एकदम कशा प्रकारे आहे तो. आणि आपण आजचा प्रवास, बाकीचे मित्रमंडळी आहे जे मोठ्या बसमध्ये आहेत, आपण आज थारमधनं फिरतोय कारण रुतबा कमी नाही झाला पाहिजे, साल्टी किती चालेल. हे बघा थारचा व्ह्यू बघा तुम्ही. तर मित्रांनो, आपण आता निघालेलो आहे खालच्या स्पॉटवरती, तिकडे जाणार मस्त की भिजणार आणि सर्वांसोबत एन्जॉय करणार. चला भेटूया जवळ तिकडे डायरेक्ट. मित्रांनो, फायनली आपण पोहोचलेलो आहोत आपल्या स्पॉटवरती आणि आपण आता इकडे जातोय. बघा वरती रस्ता बघा, सुंदर एकदम जंगलात आहे. आणि परत एकदा मी येणारच आहे इकडे. आणि तुम्हाला इथलं जे धबधबे वगैरे आहेत ना खूप सुंदर आहेत, म्हणजे एवढे भारी आहेत ना की मला स्वतःला एवढे आवडले ना. मला पण ॲक्च्युली माहीत नव्हतं की एवढ्या आतमध्ये पण एवढे भारी भारी धबधबे आहेत. तर आपण परत एकदा येऊ इथे आणि इथला जो व्ह्यू आहे तो एन्जॉय करू. धबधब्यावर जायची वाट जी काय आहे ती तुम्ही फक्त बघा, हे बघा. आणि ह्याच्यातनं आपण धडपडत जातोय कारण शेवाळ आहे जरा दगडांवरती, त्यामुळे रिस्की आहे थोडा. पण पुढचा जो माहोल आहे ना तो तुम्हाला पुढे दाखवतो. जरा इकडनं जरा पलीकडे जातो आणि पुढे दाखवतो. चला मित्रांनो, कोकणात राहायला का आवडतं ना, त्याचं एक उत्तम उदाहरण आहे तो धबधबा. म्हणजे एवढे हिडन वॉटरफॉल आहेत ना आपल्या कुंभारलीमध्ये, त्याचा एक छोटासा तुम्ही अनुभव घ्या. मित्रांनो, आत्ता ज्या ठिकाणी आलेलो आहे ना तिथे साधारण दोन वॉटरफॉल आहेत, एक छोटासा आहे आणि एक मोठा आहे. हा बघा, तुम्ही पाहिलं दुसरा बघितलात, हा छोटा एक आहे तिकडे त्या साईडला आणि हा एक मोठा एक आहे. हा बघा, खूप सुंदर वातावरण आहे. जरा एन्जॉय करतो यांच्यासोबत आणि भेटू तुम्हाला थोड्या वेळात. चला मित्रांनो, तुम्ही आत्तापर्यंत सगळं बिस्लरीचं, ॲक्वागार्डचं पाणी पित असाल, पण आपल्याकडे शुद्ध पाणी हे फक्त सह्याद्रीच्या डोंगरात भेटतं. हे बघा. होय. उपाशी मित्रमंडळ संघटना.
अजून कोणाला भेटलं नाही काय? नाही भेटलंय, नाही भेटतच नाही.
तर मित्रांनो, मस्तपैकी तिकडे धबधबा भिजून झालेला आहे. आता आपण आलेलो आहे ते सिक्स्टी फाय खायला आहे बघा. आणि उपाशी मित्रमंडळ संघटना आहे बघा. अरे किती खाताय, अजिबात ऐकत नाही, नुसते काढल्या काढल्या गरम गरम तोंड भाजले चालेल, पण खायला थांबत नाही अजिबात. हे बघा, कच्चं पण खातायत, म्हणजे विचार करा, वाफे बघा वाफ.
वाफेवर शिजवतो.
आणि खास चटणी जी आहे ना, हे साईन बनवलेलं आहे. आणि आमचे खूप मास्टर शेफ मधले आकाश कदम. मित्रांनो, टेस्ट एकदम कडक झालेली आहे, सुंदर गरमागरम आहे. गर्दी भरपूर आहे त्यामुळे फटाफट खातोय गरम गरम. आणि हे बघ बॉडी दाखवत आहेत मित्र. हा,
चटणी घे, चटणी घे.
एन्जॉय.
आपण आता तिथं वरती होतो, तिकडनं आपण आता खालती आलो, इकडे आपण गाड्या पार्क केल्या आल्यानंतर. आणि इथनं पण जो व्ह्यू आहे ना तो एकदम सुंदर आहे बघा, बघू शकता तुम्ही. तर तुम्हाला वरती चढायला वगैरे कंटाळा येत असेल तर तुम्हाला इथं पण तुम्ही एन्जॉय करू शकता. फक्त पाण्याचा फ्लो असेल त्याप्रमाणे तुम्ही हे करा, नाहीतर साईडला वगैरे छोटे छोटे डबके आहेत तिथं तुम्ही एन्जॉय केलं तरी चालेल. मित्रांनो मस्तपैकी एन्जॉयमेंट करून झालेलं आहे. कालची म्हणते पोराने एन्जॉयमेंट केल्याने आता हे चाललेले कपडे बदलायला. आणि इकडनं आता आपण जाणार आहे डायरेक्ट एका रेस्टॉरंटवरती जाणार आहे, तिकडे जाऊन आपण जेवणार मस्तपैकी. आणि तिथं जाऊन जी मजा मस्ती आहे ती तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच. तर व्हिडिओ कशा वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा. आणि सिनेमॅटिक व्हिडिओ ज्या आहेत कुंभार्ली घाटातल्या आणि बरं तिथल्या वगैरे ज्या आहेत ना त्या कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मित्रांनो छानपैकी धबधबा भिजून आलेलं आहे आमचं. आणि आता आम्ही एका खास ठिकाणी आलेलो आहे, फार्म हाऊसवरती एका आलेलो आहे. आणि इथं आपण सांगितलेलं आहे मटन थाळी सांगितलेली आहे आणि चिकन थाळी सांगितलेली आहे. ती आल्यानंतर त्याची मजा घेणार आहे आपण आणि त्याच्यानंतर तुम्हाला भेटतो. ती आल्यानंतर दाखवतो थाळी कशा प्रकारे आहे ती. चला भेटूया तुम्हाला थोड्या वेळातच. हे बघा मित्रांनो, मटन, कांदा, लिंबू, मीठ, रस्सा आणि भाकरी. चिकन पण येतो थोड्या वेळातच, तो आल्यानंतर त्याचा आनंद घेणार आहे आपण. जरा मस्त आहे की चव बघतो आणि भेटतो तुम्हाला थोड्या वेळातच. चला. बोकड संघटनेचे अध्यक्ष ऋषी मोरे रस्सा वाढताना. तर मित्रांनो मस्त आहे की मट सुकं मटण, रस्सा, चिकन जेवून झालेलं आहे. आता आपला परतीचा प्रवास चालू झालेला आहे. तर मित्रांनो आजची व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि <clears throat> जास्त काही मजा मस्ती दाखवता आली नाही, कारण सगळे वेगवेगळ्या गाडीत असल्यामुळे जेवढं दाखवता आलं तेवढं दाखवलेलं आहे. आणि जो वातावरण होतं तिथलं, म्हणजे मेन आम्ही जिथे गेलेलो ते वातावरण कसं वाटलं ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आत्ता मी जे जेवायला आहे तिथनं समोरचा व्ह्यू बघू शकतो तुम्ही कशा प्रकारे आहे तो बघा. पूर्ण एकदम हिरवागार डोंगर आहे, सह्याद्रीचा पूर्ण हे पर्वतरांगा आहेत. आणि <clears throat> तर मित्रांनो व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करायला, चॅनलला शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. चला एन्जॉय.